टप्पावाढी संदर्भात एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर येत आहे. शिक्षक दिना दिवशी शाळा बंद, रास्ता रोको निवेदन देण्यात आलेलं आहे. कधी हे निवेदन देण्यात आलेलं आहे, कोणाला निवेदन देण्यात आलेलं आहे, कुठं हा रास्ता रोको होणार आहे, कशासाठी हा रास्ता रोको होतोय, तसेच आझाद मैदानात संख्या ठरणार महत्त्वाची. आझाद मैदानामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली टप्पावाढी संदर्भात आंदोलन सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी जमा असलेले जर शिक्षकांची संख्या बघितली तर तेवढ्याच शिक्षकांना फक्त पगाराची महाराष्ट्रात गरज आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि यामुळेच अजूनही शासन निर्णय आणि त्याचसोबत मंत्रिमंडळ बैठक यामध्ये चालढकल शासनाकडून सुरू आहे की काय असा देखील प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. या सर्व विषयाची माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा मिळावा या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून सातत्याने शब्द देण्यात येत आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून, त्यानंतर पुढचा शब्द देण्यात आला जून एक जून दोन हजार चोवीस पासून. असे शब्द जे आहेत ते सातत्याने पुढे ढकलण्यात येत आहे. त्यानंतर आता मागं तर शालेय शिक्षण मंत्र्यांनी थेट सांगितलेलं होतं की डायरेक्ट दोन हजार पंचवीसला तुम्हाला एक जानेवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे निवडणुका झाल्यानंतर अनुदानाचा टप्पा देण्यात येईल. त्यामुळं हे शिक्षकांना अनुदान मिळतंय की नाही असाच प्रश्न आता सर्वसामान्य शिक्षकांना उपस्थित होतोय. कारण निवडणुका आता कधीही घोषित होऊ शकतात आणि आचारसंहिता जर लागली तर मात्र निवडणुका झाल्यानंतरच शिक्षकांना अनुदानाचा जो टप्पा आहे तो मिळू शकतो. आणि त्यामुळं कारण केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची माहिती घेण्यासंदर्भात काही अधिकारी हे महाराष्ट्रात येत आहे आणि त्यानंतर निवडणूक आयोग निवडणूक कधीही महाराष्ट्रामध्ये घोषित करू शकतात. आणि तसं जर झालं तर सर्व जे टप्पावाढी संदर्भात असंख्य आंदोलनं केलेली आहेत त्याचा काही उपयोग होणार नाही असं चित्र आता एकंदरीत पाहायला मिळतंय. याचे कारण देखील संख्या जी आहे ती संख्या आझाद मैदानामध्ये पाहायला मिळत नाहीये. तसेच आता महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्यातर्फे एक निवेदन दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात आलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. द्वारा कोणत्या माध्यमातून हे निवेदन देण्यात आलेलं आहे तर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर, शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, पोलीस निरीक्षक शाहूपुरी कोल्हापूर, पोलीस निरीक्षक लक्ष्मीपुरी कोल्हापूर यांच्या मार्फत हे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत हे निवेदन या संघटनेमार्फत पोहोचवण्यात आलेलं आहे, यामार्फत देण्यात आलेलं आहे. आता याचा विषय त्या ठिकाणी कोणते आहे ते सर्व माहिती आपण बघणार आहोत. तर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिना दिवशी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करून रास्ता रोको आंदोलन करीत असलेबाबत हा विषय आहे. त्यासोबत आणखी देखील दोन विषय यामध्ये घेण्यात आलेला आहे. पहिला विषय, अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस नुसार एक जून दोन हजार चोवीस पासूनचा वाढीव टप्पा अनुदान आदेश काढण्याबाबत आणि दुसरा विषय आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करण्याबाबत व इतर मागण्यांबाबत. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिना दिवशी काळा शिक्षक दिन साजरा करून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करून पुणे बेंगलोर महामार्गावर तावडे हॉटेल या ठिकाणी दुपारी बारा वाजता रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. महोदय, शासनाने दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहात जून दोन हजार चोवीस पासून वाढीव वीस टक्के टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली, परंतु सदर घोषणेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासन पुढील वाढीव टप्प्याचा अनुदान आदेश काढावेत व पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा, तसेच खालील मागण्या मान्य करून न्याय द्यावा. शासनाने दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आमचा निर्णय न घेतल्यास दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिना दिवशी काळा शिक्षक दिन साजरा करून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद करून पुणे बेंगलोर महामार्गावर तावडे हॉटेल या ठिकाणी दुपारी बारा वाजता रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. एक, अंशतः प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस नुसार दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासूनचा वाढीव टप्पा आदेश काढण्याबाबत. दोन, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करण्याबाबत. तीन, शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी. चार, अंशतः अनुदानित मध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करावे. पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात. सहा, शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या निर्णयानुसार तीस दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या सर्व शाळांना मागील थकीत टप्पा अनुदान देऊन एक जून दोन हजार चोवीस पासून समान वेतन अनुदानाच्या टप्प्यावर आणावे. कळावे. शिवाजी कुरणे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, खंडेराव जगदाळे उपाध्यक्ष, केदारी मगदूम जिल्हा सचिव कोल्हापूर, सौ नेहा भुसारी महिला अध्यक्ष कोल्हापूर यांच्या या निवेदनावरती स्वाक्षऱ्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शासनाला पाच सप्टेंबरपर्यंत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा याकरिता निवेदन दिलेलं आहे. मात्र या दरम्यान जर हा निर्णय झाला नाही, मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे हा विषय जर आला नाही तर मात्र पाच सप्टेंबरपासून हा काळा दिन, काळा शिक्षक दिन या पद्धतीने साजरा केला जाईल असं देखील या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता शासन पाच सप्टेंबर पूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा शासन निर्णय याला मान्यता देणार का, शासन निर्णय निर्गमित करणार का, याकडे सर्व महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. खंडेराव जगदाळे सर हे उपोषण करत आहे. महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना त्यांच्या तब्येतीची काळजी आहे आणि त्यामुळे आता या सर्व घडामोडी कशा घडताय याकडे संपूर्ण शिक्षकांचं लक्ष आहे. हे होत असतानाच शिक्षक समन्वय संघाचा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हुंकार आंदोलन सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान या ठिकाणी सुरू आहे. मात्र खेदाची बाब म्हणजे यामध्ये काही ठराविक शिक्षकांनाच फक्त अनुदान आजच्या पुढचा टप्पा पाहिजे की काय असा प्रश्न सर्वसामान्य शिक्षकांकडून विचारला जात आहे. कारण आझाद मैदानामध्ये काही ठराविक शिक्षकच फक्त पाहायला मिळत आहे, बाकीचे सर्व शिक्षक हे घरी आहे आणि घरी बसून टप्पा वाढ मिळणार का हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आणि त्यामुळं जोपर्यंत आझाद मैदानात शिक्षकांची संख्या पाहायला मिळत नाही, कारण हीच माहिती विविध जे घटक आहे शासनाचे घटक, मग त्यामध्ये शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील, काही मंत्री महोदय असतील, यांच्यामार्फत शासनापर्यंत पोहोचवली जात असते. आणि पर्यायाने शिक्षक संख्या जर नसेल तर अनुदानाचा निर्णय हा काही जे या निर्णयाला विरोध करणारे घटक आहेत ते याचा मुद्दा करून हा निर्णय होऊ देणार का, कारण काही ठराविक विभागाकडून सातत्याने आडकाठी आणण्याचं काम या निर्णयामध्ये होत असतं आणि त्यालाच अनुसरून जर शिक्षकांची संख्या जर कमी असेल तर शालेय शिक्षण मंत्र्यांना जे बळ गरजेचं आहे ते बळ, तो पाठिंबा मिळणार का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि त्यामुळं घरी बसणारे जे शिक्षक आहेत यांनी घरी बसून सल्ले देण्यापेक्षा आझाद मैदानामध्ये उपस्थित राहावं असं देखील आवाहन विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित आहे त्यांच्याकडून करण्यात येते. त्यामुळे आता येत्या काळामध्ये तरी शिक्षक समन्वय संघाखाली जे आंदोलन पुकारलं गेलेलं आहे त्याला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, कशा पद्धतीने संख्या याची वाढली जाते की आणखी कमी होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.